आता आपण आलोय लालबागच्या प्रमुख गेटच्या जवळ, चौकीचा चिंतामणी, आणि इथे बघू शकता लालबागची लाईन. लालबाग राजाचा विजय असो. चिंतामणीचं दर्शन झालेलं आहे. ते आपण पास घेतलेत कारण की खूप लाईन होती. इथे बघू शकता रंगारी बदक चाळीचा गणपतीचं आपण दर्शन करतोय. खूप रामेश्वर मंदिर साकारलं गेलं आहे आणि इथे मध्ये दिसतंय तुम्हाला ते कीर्तिमुख आहे. आपलं दर्शन घडलंय गणगलीच्या राजाचं. तर अशी मूर्ती आहे, रामाच्या अवतारात आहे. यावेळी तुम्हाला अयोध्येला जाताना आलं तर तुम्ही इथे येऊन तुम्ही दर्शन घेऊ शकता. सुंदर असा देखावा केलाय आणि दाखवलाय दख्खनचा राजा. मूर्ती बघ ना, काय एक नंबर आहे. काय वाटते तुला?
एक नंबर मूर्ती भाऊ, आज लोक अशी मूर्ती नाही पाहिली.
नाही ना. नमस्कार मित्रांनो, मी Vijay Bagwe तुमचं स्वागत करतो एका नवीन ब्लॉगमध्ये. सकाळचे वाजले सहा आणि मी उभा आहे लालबागमध्ये. तुम्हाला गणेश चतुर्थीच्या खूप खूप शुभेच्छा. या गणपतीचा पहिला दिवस आणि पहिली व्हिडिओ. या व्हिडिओमध्ये लालबाग, काळाचौकी, चिंचपोकळी आणि परेलचे गणपतीचं आपण दर्शन करणार आहोत. आणि व्हिडिओमधून तुम्हाला जास्तीत जास्त दाखवायचा प्रयत्न करा. कसं काय म्हणजे कुठून यायचं, कशी लाईन लावायची, व्हिडिओमधून तुम्हाला दाखवणार आहे. चला मग कुठली वाट बघता, आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. गणपती बाप्पा मोरया. हे माझे मित्र आहेत आणि यांच्यावर आज मी गणपती दर्शन करणार आहेत. चला मग गणपती बाप्पा. आणि बघू शकता सकाळचा माहोल बघा किती गर्दी आहे, असं वाटतं की संध्याकाळी आलोय आपण. आता आपण आलोय लालबागच्या प्रमुख गेटच्या जवळ आणि बघू शकता गेट किती सुंदर आणि भव्य असा गेट आहे. आता आपण आलोय लालबागच्या राजाच्या प्रमुख गेटच्या जवळ आणि किती सुंदर आणि भव्य असा गेट आहे. हे बघा, खूप सुंदर असा गेट आहे बांधलेला आहे. आणि त्या गेटच्या वरती समोरच माधुरी हत्ती पण दाखवली गेली आहे. भव्य असा गेट बांधले गेलाय, खूप सुंदर. आणि इथून सर्वांना व्ही I P ला सोडतात आणि आपण जाणार आहे समोर. पब्लिक लाईन इकडून समोर आहे, हे पण ह्या लाईननी सरळ जाणार पुढे. हा बघा, हा गेट आहे चिंतामणीचा, चिंचपोकळीचा चिंतामणी. आणि इथे बघू शकता लालबागची लाईन, लालबागहून हा काळा चौकी साईडला आतमध्ये गेली लाईन. चला मग आत जाऊया. आता मी लाईनीत उभा आहे आणि लाईन सुरू झाली आहे काळा चौकी दादा आंबेडकर मार्ग इथून. यावेळी पहिला दिवस आणि एवढी गर्दी आहे आणि किती वाजतील आपल्या दर्शनाला लालबागच्या राजाला ते बघूया.
सकाळी सात वाजले.
चला.
गर्दी बघू शकता. आता आपण हायवेला आलोय आता आणि पब्लिक फुल पॅक
भाऊ तिकडे चाला, तिकडे फास्ट फास्ट जाते लाईन.
आणि फुल पब्लिक आहे. आणि इथे समोर आहे चिंतामणी.
पासोपास जाइए लाईन.
ते गुरुदत्त वेलफेअर असोसिएशनने LalBaugcha Raja आशीर्वाद सर्व गणेश भक्तांना मोफत उपहार व पाणी वाटप. इथे प्रत्येक जागेवर अशी सोय केलेली आहे भक्तांची, बघू शकता. आता दहा वाजलेत आणि आम्ही आतमध्ये आलेलो आहे आणि इथे भाविकांसाठी फॅन आहेत, पाणी सोय आहे आणि इथे बहुतेक पावसाळ्यासाठी वरती छपरे पण बांधले गेले, त्यामुळे भाविकांची भरपूर सेवा आहे, सोय चांगली झालेली आहे आणि भरपूर गर्दी आहे. यावेळी गेल्या वर्षीपासून या, या वर्षी भरपूर गर्दी आहे. आम्हाला बारा तीन तास लागले आणि आता दहा वाजता आम्ही आतमध्ये आलोय. तर बघूया दर्शन आपला किती वाजता होतोय. चला. मंगलमूर्ती
मोरया.
मध्ये आणि आपण आतमध्ये एंट्री करूया. लाइटिंग आहे आणि बल्ब आहेत, सुंदर अशी लाइटिंग दिसते, जगमगा वाटते. आणि त्यावरती ताडपत्री टाकले का पावसामुळे पाणी आतमध्ये येऊ नये म्हणून. हा प्रसाद आहे मोदक म्हणून, ते प्रत्येकाचे प्रत्येक वे व्हेरायटी म्हणजे मोदक भेटेल प्रसाद म्हणून, तुम्ही घेऊन जाऊ शकता. माझ्या आजूबाजूला असे दुकान आहेत, प्रसादाचे आहेत, त्यानंतर पाण्याचे आहेत, सर्व दुकान आहेत, त्याचे हार आहेत, नारळ आहेत, हे सर्व दुकान तुम्हाला आजूबाजूला भेटतील.
इथे लालबागच्या राजाच्या लाईनीत मला सबस्क्रायबर भेटलेत. तुमचं नाव?
कृतिका.
का तू?
दिशा.
दिशा.
सिद्धी.
सिद्धी. आत राहा काहीतरी.
हो.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया. मोरया.
लालबागच्या राजाची. फायनल आपल्या राजाचं दर्शन घडलं आपल्याला. खूप सुंदर अशी मूर्ती आहे बघा, त्याच्यामुळे आणि लालबाग राजाचा प्रभाव खूप सुंदर आहे. असं पुरं सोनेरी याच्यामध्ये आहे डेकोरेशन, सुंदर असं आहे, खूप सुंदर आहे मूर्ती. आपलं दर्शन झालेलं आहे लालबाग राजाचं. लालबाग राजाचा विजय असो. वरती खूप सुंदर असं माळ्या सोडल्या फुलांच्या, खूप सुंदर असं डेकोरेशन वरती केलेलं आहे आणि बाजूने असं गोल्डन लाइटिंग सोडल्यात, ते खूप छान वाटतंय. आणि काळोखात रात्रीचं खूप सुंदर असं डेकोरेशन दिसेल, खूप सुंदर.
आणि आपला LalBaugcha Raja मोरया मोरया मोरया. इथे तुम्ही बघू शकता लाईन लागली आहे आणि इथे मोफत प्रसाद आहेत. लालबाग राजाचा सार्वजनिक गणेश उत्सव मंडळ मोफत लाडू प्रसाद आहे, वाटप चालू आहे. आता लालबाग राजाचं दर्शन करून आपण बाहेर आल्यानंतर बघा प्रसाद विकले जाते. आणि या साईडला फ्रेम फोटो आहेत, तुम्ही बघू शकता. दोन साईडला, या साईडला बघा इथे पुरी प्रसादचे स्टॉल आहेत, मोदक बिदक, आणि या साईडला फ्रेम आणि फोटो हे बघा. प्रस-, अं, लालबाग राजाचं दर्शन घेऊन मी आत्ताच बाहेर आलो आणि सकाळी सात वाजता लाईन लावलेली, आता अकरा वाजून गेले, बरोबर सव्वा अकरा झाले, म्हणजे चार तास होऊन गेले दर्शनाला. यावेळी खूप गर्दी होती. आणि गणपती बाप्पा LalBaugcha Raja म्हणजे बापरे बाप, किती सुंदर, असं त्याच्याकडे बघूच वाटतं. दरवर्षी येतो पण प्रत्येक वेळी गेलो तर असं वाटतं मन प्रसन्न होतं आणि बघतच वाटतं त्या ला-, राजा लालबागच्या राजाकडे. एवढं सुंदर असं तेजस्वी रूप आहे लालबाग राजाचं, एवढं तेजस्वी रूप आहे की लालबाग राजाच्या, अ, नजर हलत नाही कधी. आणि खूप म-, बरं वाटलं, प्रसन्न वाटलं. दरवर्षी येतो पण इच्छा एवढी असते की ते थांबायची, पण काय करणार, भाविक एवढे आहेत की आप-, थांबून देत नाहीत, कार्यकर्ते निघून येतात, बरोबर आहे. आणि चला आता आपण पुढच्या गणपतीकडे जाऊ दर्शनाला, चला निघूया. अजून गणपतीचे आगमन होत आहे, हे बघा गणपती बाप्पा मंगल मूर्ती. आता आपण आलोय चिंचपोकळीच्या चिंतामणी, चिंचपोकळीच्या सार्वजनिक उत्सव मंडळ मुंबई, वर्ष एकशे सहावे. तर खूप असा सुंदर हा गेट आहे, हे बघा. आणि लाईन बघू शकता, ते कोपऱ्यापर्यंत लाईन गेलेली आहे आणि इथून अशी लाईन आतमध्ये जाणार आहे. आपण काय करू, इथून जाऊया, बघा आपल्याला जायला भेटतं काय, चला जाऊया आतमध्ये. आता आपण आतमध्ये आलो आणि लाईन बघू शकता, गेट पासूनच लाईन आतपर्यंत आहे. आणि हा मंडप आहे चिंतामणीचा आहे.
वहां पे लिखा है मुख दर्शन और चरण स्पर्श.
पुढे आलो तर चरण स्पर्श आणि मुखदर्शन अशा दोन लाईन आहेत आतमध्ये. आता आपण इथून साईडने चाललोय, लाईनीवरती आहेत मुखदर्शन आणि चरण स्पर्शाच्या, आपण साईडने चाललोय. बघूया बाप्पाचं दर्शन भेट. असं मस्त हा मंडप बांधलेला आहे, खूप सुंदर.
आपल्या चिंतामणीचं दर्शन झालेलं आहे. सुंदर असा मूर्ती आहे चिंतामणीची आणि छत्रपती संभाजी महाराज यांच्या रूपात आहे यावेळी. तुम्ही बघू शकता आजूबाजूला हे प्रभाव पण खूप छान आहे. चिंचपोकळी चिंतामणी सुंदर असा दृश्य आहे गणपतीचा आणि छत्रपती संभाजी महाराजच्या रूपात आहे यावेळी. खूप सुंदर असा. आता चिंतामणीचं दर्शन करून निघालोय. मुखदर्शन भेटलं, लाईनीत उभा नाही राहिलो. मला वाटलं दर्शन भेटतं की नाही माहिती नाही, पण दर्शन भेटलंय मला. खूप सुंदर असं अरे बरं वाटलं, प्रसन्न वाटलं, चांगलं दर्शन झालंय. म्हणजे न लाईन लावता देवाच्या कृपेने दर्शन झालं. आणि आता आपण इथून निघून जाऊया दुसऱ्या गणपतीच्या दर्शनाला. तर जाऊया ना आपण?
हो नक्की.
चला आता आपण चाललोय महागणपतीच्या दर्शनाला. चला आज जाऊया. आणि गर्दी बघू शकता, सकाळी आम्ही ह्याच लाईनीत उभे होतो आणि लाईन वाढतच चालली भरपूर. आणि आता महागणपती काळाचौकीचा महागणपतीच्या दर्शनाला चाललोय. चला निघूया. काळाचौकीचा महागणपती इथे आलोय आणि लाईन बघू शकता मागपर्यंत गेली आहे, खूप मागे गेली लाईन. आणि आता इथे आपले मित्र पास काढतात, कितीचा पास बघूया. आता हे आपण पास घेतलेत कारण की खूप लाईन होती. दोन पास घेतले म्हणजे एका तिकीट पन्नास रुपये, म्हणजे एका पासवर दोन जण सोडतायत, असे दोन पास घेतले आमच्या चौघांना. आणि हीच गल्ली ती चाळीतला इथून गणपती आगमन पण होतो आणि विसर्जन पण होतो, तेवढी छोटी चाळ आहे बघा. हे बघा खाली नंदी आहे आणि खूप सुंदर असा डेकोरेशन आहे. आणि समोरच आपला काळाचौकीचा महागणपती आहे, खूप सुंदर असा. चला आत जाऊया. सुंदर असं डेकोरेशन केलेलं आहे, हे बघा खूप सुंदर सुंदर असं आपला काळाचौकीचा महागणपतीचं आपलं दर्शन झालेलं आहे. शंकराच्या रूपात आहे यावेळी. सुंदर अशी मूर्ती आहे आपल्या समोर. हा पुरा नागवासूचा मंदिर सादर केलं आहे यावर्षी. आणि आजूबाजूला हे सर्व नाग आहेत. हे बघा नाग आहे आणि खूप सुंदर अशी आपली काळचक्र महागणपतीची मूर्ती आहे, बघू शकता. आणि खाली नंदी आहे, नंदीच्या वर उभे आहेत आपले शिवशंकर महागणपती. आता आपण दर्शन आलो रंगारी बदक चाळ, इथे गणपतीचं आपण दर्शन घेऊया. चला. रंगारी बदक चाळ रहिवासी संघ सार्वजनिक गणेश उत्सव मंडळ लाडका लंबोदर वर्ष शहाण्णव. खूप सुंदर असा गेट बांधला गेलाय आणि या साईडला शिवशंकर आहेत, डमरू या साईडला आहे आणि या साईडला शंकरची पिंडी आणि त्रिशूल आहे. खूप सुंदर असा गेट आहे. चला आज जाऊया दर्शनाला.
ओम महादेवाय नमो नमः.
आणि इथे बघू शकता रंगारी बदक चाळचा गणपतीचं आपण दर्शन करतोय. खूप सुंदर अशी मूर्ती आहे. रंगारी बदक चाळ रहिवासी संघ सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ, खूप सुंदर अशी मूर्ती आहे. आणि इथे पूजा चालू आहे, छोटी मूर्ती पूजाला लावली, ते पूजा चालू आहे सध्या. आणि इथे आजूबाजूला शंकराचे अवतार दाखवले गेलेत, बघू शकता. खूप सुंदर असा
ओम
प्रिंट केलेले आहेत. चार बाजूला असे शंकराचे अवतार दाखवले गेले. खूप सुंदर असं त्यांनी डेकोरेशन केलेलं आहे या गणपतीला, खूप सुंदर. आता वाजले एक आणि लालबागचे गणपती दर्शन करून झालेत ना, आता आपण जाणार परेलच्या गणपती दर्शनाला. चला, हा बघा LalBaugcha Raja आणि आपल्याला लालबागचे सर्व दर्शन, या साईडचे सर्व गणपती दर्शन करून झालेले आहेत आणि आता आपण जाणार आहे परेलकडे, परेलच्या गणपती दर्शनाला. चला निघूया. आता आपण आलोय तेजुकाया सार्वजनिक गणेश उत्सव ट्रस्ट लालबाग राजा तेजुकाया वर्ष एकोणसाठवे. आणि हा गेट आहे राजा तेजुकायाचा. चला आज जाऊया. समोर बघू तर राजा तेजुकायाची मूर्ती आहे, खूप सुंदर अशी मूर्ती आहे. हे बघा, आणि अजून डेकोरेशन बाकी आहे, त्यामुळे आतमध्ये सोडत नाहीत, बॅरिकेड लावलेत आणि सर्व पब्लिक इथूनच दर्शन घेते. हे बघा, आता आम्ही गणेश गलीच्या दर्शनाला चाललोय आणि तिथे सादर केलं रामेश्वर मंदिर याचा देखावा. चला मग आतमध्ये जाऊन दर्शन घेऊया. सुंदर असा प्रमुख गेट आहे गणेश गल्लीचा, लालबाग सार्वजनिक उत्सव मंडळ गणेश गल्ली मुंबईचा राजा. एक साईडला चित्र आहे छत्रपती शिवाजी महाराजांचा आणि एक साईडला फोटो आहे लोकमान्य टिळकांचा. आणि या साईडला गल लाईन लागली आहे दर्शनाची आणि या साईडला आहे ती पास साठी आहे, इथून तुम्ही पास घेऊन जाऊ शकता. एक सुंदर असा गेट बांधला गेलाय. हे बघा, चलो आपले पास घेऊन आले. कसा एक पास आहे?
बीस रुपये.
वीस रुपये एक पास आहे आणि आम्ही चार पास घेतलेत. आणि हे पाचची लाईन आहे इथून, या पाचच्या लाईन आपल्या फक्त टाइम वाचेल आपल्याला आज जायचा. पासमुळे आपला टाइम वाचेल. आणि इकडे भरपूर लाईन आहे. हे बघा, आता इथे पाचची लाईन आहे आणि पाचच्या लाईन चाललोय. आणि इथे दर्शनाला नॉर्मल लाईन आहे बघा, हे खूप आतपर्यंत बाहेरपर्यंत गेलेली आहे. आपल्याला वेळ होईल, आपला टाइम वाचेल म्हणून आपण पास काढलाय. चला मग आतमध्ये जाऊया. के श्री दीनानाथ वेलणकर प्रवेशद्वार, मुंबईचा राजा. चला आत जाऊया. आता आपण आलो गणेश गल्ली तिथे आणि इथे बघू शकता रामेश्वर मंदिर साकारलं गेलं आहे. आणि इथे मध्ये दिसतंय तुम्हाला ते कीर्तिमुख आहे. तर खूप सुंदर असं मंदिर साकारलं गेलं आहे आणि याच्या बरोबर समोरच की एवढा मोठा नंदी ठेवला गेला आहे, खूप सुंदर असा. आणि ते चित्र साकारले गेलेत, प्रभू राम आणि लक्ष्मण वनवासाला गेलेत तेव्हाचे चित्र आहेत. आणि त्यानंतर इथे रावणाने सीतेला अपहरण करून त्या ती गरुड महाराज आलेले वाचवायला. त्यानंतर इथे आहेत प्रभू राम आणि त्यानंतर लक्ष्मण. आणि इथे आपले बजरंगबली लंकेला पुरे जाळून काढतात असे चित्र दाखवलेत. आणि पुढे पण आहे राम सेतू करताना बजरंगबली आणि आपले वानर सेना, खूप सुंदर असा त्यांनी दाखवलं यावेळी मंदिर आहे. इथून इथून अशी लाईन जाणार वरती, तिथे मंदिर दर्शन घेऊ आणि तिथून आपल्या राजाच्या दर्शनाला जाऊ गणेश गल्लीच्या आतमध्ये. शिवलिंग आहे इथे, रामेश्वरांचं मंदिर, शिवलिंगचं दर्शन आपण करतोय आता. खूप सुंदर आपलं दर्शन घडलंय गणेश गल्लीच्या राजाचं. खूप सुंदर अशी मूर्ती आहे गणपतीची आणि खाली बजरंगबली आहेत आणि त्यांच्या हातात पिंड आहे. बाजूला डेकोरेशन पण खूप छान केलेलं आहे, बघू शकता. हे बघा, चारी बाजूला डेकोरेशन खूप छान केलेलं आहे. बोलो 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 बोलो, बावीस फुटे वाले की जय.
ते गणपतीची बॅक साईड आहे, इथे गणपती बाप्पा आपले विराजमान झालेत. आणि इथे या साईडला बघा, इथे लोणच्याचे स्टॉल लागलेत, मोबाईलचे कव्हर आहेत. आणि इथे पुढे ॲक्सिडेंट दुकान आहे, इथे जत्रा भरते रात्रीची आणि पुढे दहा दिवस जत्रा असणार आहे. आणि इथे बघा, इथे इथे खेळणी आहेत लहान पोरांच्या आणि इथे लेडीजची ज्वेलरी आहे, बघू शकता. आता आपण गणेश गल्लीच्या गणपतीचं दर्शन करून निघालेलो आहे आणि आता आपण पुढच्या गणपती दर्शनाला निघूया. चला, आपण गणपती दर्शन घेत घेत पोहोचलोय अयोध्येच्या इथे, म्हणजे नरेपाक्याच्या गणपतीच्या इथे. चला, आता आपण आलोय परेलच्या राजामध्ये, परेल नरेपाकच्या इथे. या सुंदर असा गेट आहे बघा, बघू शकता. चला आतमध्ये जाऊया. आता आपण आलो नरेपाक मैदानच्या इथे आणि इथे Parelcha Raja इथे बसतो आणि इथे दर्शनाला लाईन लागली हे बघा, आणि इथून अशी लाईन तिकडे गेली. विभाग सार्वजनिक गणेश उत्सव मंडळ नरेपाक Parelcha Raja, खूप सुंदर अशी मूर्ती आहे, रामाच्या अवतारात आहे. यावेळी आपण बघू शकता, खूप सुंदर अशी मूर्ती आहे. हे बघा, इथे अयोध्येमध्ये साकारलं गेलंय, खूप सुंदर असं मंदिर साकारलं गेलंय. चला मग आत जाऊया, आपण दर्शन घेऊया. रामाची मूर्ती आहे, सेम अयोध्येत आहे तशीच मूर्ती आहे इथे पण, सुंदर अशी मूर्ती आहे. ही रामाची मूर्ती खूप सुंदर आहे. तुम्हाला अयोध्येला जाताना आलं तर तुम्ही इथे येऊन तुम्ही दर्शन घेऊ शकता. तशीच ही मूर्ती साकारली गेली आहे इथे, खूप सुंदर अशी मूर्ती आहे आणि बाजूला डेकोरेशन पण खूप सुंदर केलेलं आहे बघा. झुंबर खूप सुंदर वाटतंय. आता आपण परेलच्या राजाचं दर्शन घेतलंय आणि खूप प्रसन्न वाटलं. म्हणजे अयोध्येला जाता येत नाही त्यांनी इथं दर्शन घ्या, खूप तसंच मंदिर अयोध्येसारखं साकारलं गेलंय, खूप प्रसन्न वाटेल. तुम्ही नक्कीच या गणपतीला आणि या अयोध्येच्या मंदिराला भेट द्या तुम्ही. चला मग, तुम्हाला कसं वाटलं हा अयोध्येचं मंदिर?
मस्त आहे,
खूप सुंदर आहे ना? म्हणजे त्यांना जाता येत नाही त्यांनी इथं दर्शन करावे है ना?
हा, इथे दर्शन करा.
हा, त्यांनी अयोध्येला जाता येत नाही त्यांनी इथे दर्शन करा, खूप सुंदर आहे. नक्की या मंदिराला भेट द्या तुम्ही येऊन आणि गणपतीचं दर्शन घ्या, नरेपाकच्या राजाचं पण.
चला आता आपण आलोय दख्खनचा राजा परळचा लंबोदर लक्ष्मी कॉटेज बाल गोपाल सार्वजनिक गणेश उत्सव मंडळ. खूप सुंदर असा देखावा केलाय आणि दाखवलाय दख्खनचा राजा. चला आतमध्ये जाऊया दर्शनाला. असे झुंबर लावलेत, सुंदर असा बघा डेकोरेशन केलंय आतमध्ये जायला. खूप असे झुंबर लावलेत, खूप सुंदर. आणि आता आपण आत जाऊया गणपतीचं दर्शन करायला. परळचा लंबोदर लक्ष्मी कॉटेज बालगोपाळ सार्वजनिक गणेश मंडळ, खूप सुंदर असा गणपती आहे बघा. आणि दख्खनचा राजा दाखवलाय गणपती गणपतीच्या रूपात.
आता आपण आलोय परळच्या मार्केटच्या इथला परळचा महाराजा इथे. चला जाऊयात. इथे गर्दी बघू शकता, परळच्या महाराजासाठी लाईन आहे. आता टाइम वाचवण्यासाठी आम्ही पास काढलेत. चला मग आतमध्ये जाऊन दर्शन करूया. खूप सुंदर अशी मूर्ती आहे परळच्या महाराजाची आणि काय बॅलन्सिंग आहे गणपतीची, खूप सुंदर अशी मूर्ती आहे, बघू शकता. राक्षसांना मारताना आपले गणराज आहेत, खूप सुंदर रूपात आहेत आणि फुल मस्त बॅलन्सिंग आहे गणपती. खूप सुंदर अशी बॅलन्सिंग झाली आहे, खूप सुंदर अशी मूर्ती आहे, मला खूप आवडली आहे. मागे प्रभाव विठ्ठल आहेत, ब्रह्मदेव आहेत, राम आहेत, बजरंगबली आहेत, असे प्रभाव दाखवले गेलेत. खूप सुंदर असे डेकोरेशन केलेलं आहे आभाळाचं, हे बघा खूप सुंदर असं आभाळाचं डेकोरेशन आणि गणपती बघत राहा असं बघत राहा असं वाटतं. खूप सुंदर असा मूर्ती आहे. वाव, मूर्ती बघ ना, काय एक नंबर आहे. काय वाटते तुला?
एक नंबर मूर्ती भाऊ, आज लोक अशी मूर्ती नाही पाहिली.
नाही ना, मस्त आहे ना ही मूर्ती, बघूनच मन प्रसन्न होतं. आणि काय बॅलन्सिंग मूर्ती आहे यार ही,
अति सुंदर,
अति सुंदर मूर्ती आहे ना. जेवढे गणपती बघले त्याबद्दल तुला कुठली मूर्ती आवडली?
हे आहे ना महागणपती, एक नंबर.
हा, चला मित्रांनो, निघायची वेळ झाली. सकाळी सात वाजता लाईन सुरू केली लालबाग इथे. आता वाजले तीन, म्हणजे कमीत कमी सात आठ तास झाले आम्हाला. अ, दर्शन चालू केलं LalBaugcha Raja, तर त्यानंतर चिंचपोकळी महा गणपतीचा, काळाचौकीचा महागणपती, रंग रंगारी बाजारचा ग- गणपती, त्यानंतर तेजुकाई, त्यानंतर आपण बघितला नरेपार्कचा राजा, आ, ग- गणेश गल्लीचा रा न- गणेश गल्लीचा गणपती, आणि त्यानंतर आपण आलो डायरेक्ट लक्ष्मी कॉटेजचा लंबोदर, आणि त्यानंतर आपण आलो परेलचा महाराजा. हे सर्व गणपती आपण या ब्लॉकमध्ये कव्हर केलेत. खूप मजा आली आ- आणि आज वरुण देवाने भरपूर कृपा केली, पाऊस पडला नाही. आणि या व्हिडिओ जास्त कव्हर करायचा प्रयत्न केला. आणि महत्वाचं म्हणजे तुम्हाला सांगायचं म्हणजे इथे जवळचं यायचं असेल तर जवळ स्टेशन प्रभादेवी परेल आणि त्या साईडला कैरी रोड. तुम्ही कुठल्याही स्टेशनला उतरता तर तुम्ही वॉकिंग डिस्टन्सने तुम्ही इथे प्रत्येक अ, या लालबाग परेलमध्ये पोहोचू शकता. चला मग, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्कीच कमेंटमध्ये सांगा. आवडला असेल लाईक सबस्क्राईब करू विसरू नका. आणि पुन्हा भेटू अशा नवीन व्हिडिओमध्ये. गणपती बाप्पा!